नमस्कार मित्रांनो, आपण गेल्या वेळेला बोलताना कुठलं नातं सगळ्यात जवळचं आहे ते बघितलं होतं. तर मग तुम्ही लिहून ठेवलं ना आपल्या डायरीत, कुठलं नातं कसं जवळचं आहे, आपले विचार, ते सगळं लिहिलं. आज आता दुसरा विषय घेऊन आलोय, पुढची गोष्ट घेऊन आलोय. पुढची गोष्ट आहे प्रार्थना. अर्थातच शाळेत आपल्याला प्रार्थना करायला लावतात, संध्याकाळी काही शुभंकरोती म्हणणं ते एक चांगलं आहे असं सुद्धा लोकांना माहीत असतं. लहानपणी आपण केलंय. अर्थात अजूनही काही जणांना निश्चित असं वाटतं की प्रार्थना करणं महत्वाचं आहे. ते महत्वाचं आहेच, पण ते करताना आपण किती मनापासून करतो, त्या शब्दांचा अर्थ आपण समजून घेतलेला असतो का, त्याच्यातली अर्थपूर्णता समजून घेतलेली असते का? आणि मला तुम्हाला तेच सांगायचंय की प्रार्थनेचं आपल्या शरीरावर, आपल्या मनावर होणारा परिणाम हा विज्ञानानं सुद्धा मान्य केलाय. प्रार्थना ही केवळ काही एक धार्मिक गोष्ट आहे अशातला भाग नाही, मानसोपचाराचा तो एक महत्वाचा भाग आहे. आणि प्रार्थना जर आपण संपूर्ण श्रद्धेनं केली तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला मिळू शकतं. प्रार्थना आपल्याला आशा देते, आधार देते. मन शांत व्हायला लागलं की आपण विनम्र होतो, इतरांकडे आदरानं बघायला शिकतो, आपल्याबद्दलचे सकारात्मक घटक आपल्याला दिसायला लागतात. अनेक अडचणी येतात, अनेक समर प्रसंग येतात, पण त्यावेळेला आपली त्याला तोंड देण्याची, शांतपणे तोंड देण्याची क्षमता आपली वाढते. आध्यात्मिक आणि भावनिक क्षमता सुद्धा अधिक बळकट व्हायला लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रार्थनेतून होतात. त्यामुळे प्रार्थना सर्वार्थानं महत्वाची आहे हे तर आपल्याला मान्य केलंच पाहिजे. आता ही प्रार्थना करायची तर केव्हा करायची? सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपण्यापूर्वी साधारणपणे प्रार्थना करणं खूप महत्वाचं आहे. का? थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आपण समजून घेऊ. थोडंसं काहीतरी शास्त्रीय बोलतोय, थोडंसं अनवट आहे, थोडं वेगळं आहे, थोडंसं अवघड आहे, पण आपण समजून घेऊया. दिवसाच्या वेळेप्रमाणे सुद्धा आपलं प्रार्थनेचं यश बदलू शकतं. झोपेचं चक्र तुमचं कसं आहे? कधी खूप लोक खूप उशिरापर्यंत जागे राहतात, कोणी पहाटे लवकर उठून कामाला लागतं. त्या ह्याच्याप्रमाणे सुद्धा तुमचं कसं झोप, नाईट ड्युटी करणारे लोक दिवसा झोपा काढतात, तर झोपेचं चक्र काय आहे त्याप्रमाणे सुद्धा त्याच्यामध्ये फरक पडतो.
मनाची अवस्था काय आहे, तुम्ही चिंतित आहात किंवा तुम्ही दुःखात आहात, तुम्ही संतापी आहात, तर त्या त्या वेळेला तुमच्या प्रार्थनेचं यश त्याच्यावरती अवलंबून आहे. तुमच्या भावना अर्थातच आणि अवधानाची पातळी, म्हणजे तुम्ही किती लक्षपूर्वक ती प्रार्थना करताय यावरही ते यश अपयश अवलंबून आहे. आता ह्या सगळ्याचा थोडा शास्त्रीय गोष्टी आपण समजून घेऊ. मेंदूमध्ये आपल्या वेगवेगळ्या लहरी उत्पन्न होतात. त्यातल्या थिटा लहरी ह्या ज्या आहेत ह्या केव्हा तयार होतात? ज्या वेळेला सौम्य अशी ध्यानधारणा तुम्ही करता किंवा व्हिज्युअलायझेशन, काही गोष्टी आपल्या मनातल्या मनात तुम्ही दृश्य निर्मिती करता, बघता त्यावेळेला, किंवा सखोल शिथिलीकरण म्हणजे तुम्ही ज्या वेळेला डीप रिलॅक्सेशन करता, जसं शवासन करत असाल तुम्ही तर डीप रिलॅक्सेशन करता, तसं या सगळ्या वेळेला त्या थिटा लहरी काम करत असतात. याच्यामुळे काय होतं, सर्जनशीलता, नवीन नवीन गोष्टी सुचणं, काहीतरी वेगळं सुचणं, वेगळं करणं, हे सगळं त्यावेळेला होतं. आत्मप्रेरणा म्हणजे स्वतःच स्वतःला मिळणारी प्रेरणा, ती पण त्याच्यातनं मिळते. आणि अंतर्दृष्टी विकसित होते, म्हणजे आपल्याला बघण्याची नजर जी आहे, दिसणं आणि नजर ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, तर नजर जी आहे ती आपली अधिक अधिक सखोल होते. हा फरक या थिटा लहरींमुळे पडतो. अल्फा लहरी ज्या आहेत त्या सुद्धा मनाच्या शिथिल तरीही एकाग्र अवस्थेशी त्यांची सांगड घातलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा परत सर्जनशीलता, आत्मप्रेरणा आणि अंतर्दृष्टी या सगळ्या विकसित होण्याचा संबंध आहेच. पण या लहरींमुळे शिकणं, म्हणजे एखादी गोष्ट जी काय आजूबाजूची परिस्थिती आहे, आजूबाजूच्या घडणाऱ्या घटना आहेत, माहिती जी आपल्यापर्यंत पोहोचते त्यातून शिकायचं कसं ते ह्या लहरींमुळे होतं. एखादी गोष्ट लक्षात ठेवणं, स्मृती चांगली होणं हे सुद्धा या लहरीत आहे. आणि मनाची एकाग्रता ह्याही गोष्ट सुद्धा या लहरींच्यामुळे विकसित होते. आणि या लहरी केव्हा असतात माहिती आहे? आपण जागृत असतो, म्हणजे जागे असतो, पण आपण डोळे मिटून शांत आराम करत असतो, त्यावेळेला या लहरी उत्पन्न होतात. तिसऱ्या ज्या मेंदूच्या लहरी आहेत त्यांना गॅमा लहरी म्हणतात. त्यांचा उपयोग जो आहे समस्या सोडवण्यासाठी आणि विश्लेषणात्मक विचार करण्यासाठी या गॅमा लहरींचा उपयोग होतो. आणि शेवटच्या चौथ्या ज्या लहरी आहेत त्यांना डेल्टा लहरी म्हणतात. या अतिशय गाढ झोपेमध्ये असताना या लहरी उत्पन्न होतात आणि त्याच्यामुळे आपण दिवसभरात बघितलेल्या गोष्टी, ऐकलेल्या गोष्टी, मिळवलेली माहिती, या सगळ्या माहितीवर प्रक्रिया करणं आणि ती संघटित करणं हे रात्री झोपेच्या वेळात होतं. त्यामुळे आपला मेंदू सर्वाधिक ग्रहणक्षम जेव्हा असतो, ज्या वेळेला तो स्वीकारायला उत्सुक असतो, त्याच वेळेला तुम्ही प्रार्थना केली तर ती प्रार्थना अधिक यशस्वी होऊ शकते.
मनाच्या काही विशिष्ट अवस्थांमध्ये, जसं की आपण ध्यानधारणा करतोय, अतिशय शांत बसलेलो आहोत, आपण सुखी आहोत, आपल्या मनामध्ये कृतज्ञता भरलेली आहे, आपल्यामध्ये रुची आहे आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये भाग घेण्यामध्ये, अशा सकारात्मक भावना जेव्हा आपण अनुभवत असतो त्यावेळेला मेंदू या गोष्टी जास्त मोकळेपणानं स्वीकारतो. झोपेत असताना सुद्धा आपला मेंदू अतिशय सक्रिय असतो. अनुभव आणि माहिती याच्यावर प्रक्रिया करणं, आठवणी दृढ करणं या सगळ्या बाबी झोपेत केल्या जातात. REM म्हणजे रॅपिड I movements, ज्या वेळेला डोळ्यांची अशी हालचाल होत असते झोपेमध्ये त्यावेळेला समस्या निराकरण आणि सर्जनशील कल्पना या गोष्टीसाठी आपला मेंदू सर्वाधिक तत्पर किंवा ग्रहणक्षम असतो. तर सकाळी लवकर किंवा आपल्याला जाग येऊन आपण जस्ट उठतोय त्या मधल्या टप्प्यात किंवा जाग येत असताना अल्फा आणि थिटा हे तरंग निर्माण होतात. यावेळेला शांत आणि शिथिल होत लक्ष एकाग्र करायला जास्त सोपं जातं. स्वास्थ्याची जाणीव वाढवायला, ताण आणि नैराश्य कमी करायला, दिवसभर मानसिक स्तरावरती स्पष्टता असणं, सर्जनशीलता असणं आणि कार्यक्षमता वाढवायला मेंदूला या लहरींचे उपयोग होते, मदत होते. तर ही वेळ सकाळी जस्ट झोपेतून उठलेलं असताना किंवा रात्री जस्ट झोपण्यापूर्वी जर आपण प्रार्थना केली तर त्याचा फार छान उपयोग होतो. प्रार्थनेच्या शक्तीनं आपल्या मनाला शांती आणि शांतता लाभते. आपली जिथे आणि ज्यावर श्रद्धा आहे त्यांच्याशी आपण जोडले गेलेलो आहोत ही जाणीव होते. आता श्रद्धा म्हटले की सगळ्यांना असं वाटतं की कोणावर श्रद्धा असली पाहिजे. श्रद्धा कोणावरही असू शकते. आपल्याला प्रार्थना म्हटलं की धर्म आणि देव असंच वाटतं, पण तसं नाही. तुमची श्रद्धा विज्ञानावर असू शकते, आपल्या आईवडिलांवर असू शकते, आजी आजोबांवर असू शकते, आपल्या गुरूंवर असू शकते, कुणाची निसर्गावर असू शकते, कुणाची एखाद्या विचारावर असू शकते. अशी वेगवेगळ्या गोष्टींवरती श्रद्धा असू शकते. पूर्ण श्रद्धापूर्वक जर तुम्ही प्रार्थना केली तर यामधनं कृतज्ञता आणि दखल घेण्याची जाणीव निर्माण होते. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी ही गोष्ट लाभदायक ठरते. तर आता प्रार्थना म्हणायची का आणि कशी हे मी सांगितलंय. तुम्ही काय ठरवताय? कुठली प्रार्थना म्हणायची असं तुम्हाला वाटतं ते तुम्हीच ठरवा. तुम्ही तुमची स्वतःची एखादी नवीन प्रार्थना सुद्धा ठरवू शकता. ती प्रार्थना पद्यातच असेल असं नाही, गद्यात असेल, त्याच्यामध्ये काही विचार असेल तो तुम्ही प्रार्थनेच्या माध्यमातून मांडू शकता. आणि ज्याबद्दल श्रद्धा आहे त्याच्या प्रती तुमच्या मनात समर्पणाची भावना आणली तर एक वेगळ्याच उर्मीनं तुम्हाला अधिक मानसिक बळ निश्चित मिळेल.
अर्थात प्रार्थना आपण नियमितपणे वेगवेगळ्या ऐकतो, खूप ऐकतो. छान छान प्रार्थना आहेत. साने गुरुजींची प्रार्थना आहे, करा तो एकची धर्म जगाला प्रेम पावे. छान प्रार्थना आहे, त्याचा प्रश्न नाही. पण मला एक प्रार्थना जी प्रॅक्टिकल वाटते आणि आचरणात आणावीशी वाटते, मी जी नेहमी म्हणतो ती प्रार्थना आहे, हीच मुची प्रार्थना, हीच मुचे मागणी, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच मुची प्रार्थना. तेव्हा मंडळी, तुम्ही ठरवा तुमची प्रार्थना कोणती आणि आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहाल तर आम्हाला आनंदच आहे. पण निदान तुमच्या स्वतःच्या डायरीत लिहा आणि प्रार्थनेला आजपासूनच झोपण्यापूर्वी सुरुवात करा. धन्यवाद.